नमस्कार मित्र हो, बऱ्याच दिवसातनं मी हा व्हिडिओ टाकते आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या वैयक्तिक किंवा कौटुंबिक आयुष्यात काही ना काही घडामोडी या घडतच असतात, तशाच त्या माझ्याही आयुष्यात घडत आहेत आणि त्यापैकी काही घटनांचा मी इथे उल्लेख करेन. त्या घटना ऐकल्यानंतर तुम्हाला ही यंत्रणा कोणासाठी आणि कशी काम करते आणि हे जे न्यायाचे रक्षक म्हणवले जातात ते पोलीस, वकील हे कसे रक्षक नसून भक्षक बनलेले आहेत ते देखील कळेल. त्याचं झालं असं की मी गेल्या वर्षी एक लेडीज वकील जी बांद्रा इथे राहते तिला मी माझ्या काही प्रकरणात काम करायला सांगितलं. मी ज्या सोसायटीत राहते तिथे मला काही सुविधा मिळत नाही आहेत आणि एक कौटुंबिक याचिका मी तिला दाखल करायला सांगितली होती. त्यासाठी तिने माझ्याकडनं काही ॲडव्हान्स पैसे घेतले आणि माझ्याकडनं काही पेपर घेतले. मात्र तिला हे काम जमलं नाही म्हणून तिने तिच्या मैत्रिणीकडे सोपवलं. त्यानंतर थोड्याच दिवसात मला तिचा फोन आला अधिक पैशाच्या मागणीसाठी, मात्र मी तिला काही दिले नाहीत. याचं कारण तिच्या अंगावर आधीच माझे पैसे बाकी होते. अर्थात मी तिच्या मैत्रिणीच्या टचमध्ये देखील होते, मात्र काम काही होताना दिसत नव्हतं. मी तिला पैसे देण्याचं टाळल्यानंतर तिने माझ्याशी पूर्ण संपर्क तोडला आणि काही महिन्यांनी ती माझ्या बिल्डिंगमध्ये इथे राहायला आली आणि मला थोडंसं आश्चर्य वाटलं आणि शंका देखील आली. ज्या सोसायटीच्या विरुद्ध मी तिला नोटीस काढायला सांगितली होती त्या सोसायटीवाल्यांची मदत घेऊन ती इथे राहायला आली होती. ज्या कौटुंबिक प्रकरणात मी तिला याचिका दाखल करायला सांगितली होती नेमकी ती त्यांना जाऊन मिळाली. माझ्यासमोर जो शेजारी राहतो त्याने माझ्या दरवाजात अडगळ आणि भंगार ठेवण्यावरनं वाद झाले होते, त्याचीच मदत घेऊन ती इथे राहायला आली होती. अशा परिस्थितीत मी तिला किंवा तिच्या मैत्रिणीला काम देणं हे उचित नव्हतं. मला ती थोडीशी जोखीम वाटली आणि म्हणून मी तिच्याकडे पैसे आणि पेपर रिटर्न मागितले. आणि वकील तर इतक्या सहजासहजी पैसे देत नाहीत हे मला माहीत होतं, मात्र पेपर तिला ठेवण्याची काहीच गरज नव्हती, मात्र तेही देण्याकरता तिने नकार दिला. त्यानंतर मी हायकोर्टात बार कौन्सिलमध्ये तिच्याविरुद्ध तक्रार केली आणि अर्थातच ती इथे अंधेरीला राहायला आली याकरिता अंधेरी पोलिसात देखील एक तक्रार दिली आणि त्यांना विनवणी केली की हिच्याकडे जे पेपर आहेत ते मला तुम्ही कृपया घेऊन देण्यास मदत करा. आणि त्यात मी हेही नमूद केलं की ज्या ज्या व्यक्तींशी तिने संधान साधलेलं आहे त्या त्या व्यक्तींविरुद्ध मी एकतर कोणावर डीव्ही टाकलेली आहे, दागिने प्रकरणात FIR झालेला आहे, सोसायटीची SRA मध्ये तक्रार दिलेली आहे, तिच्या नवऱ्याच्या देखील गुन्हेगारी पार्श्वभूमी असण्याची शक्यता मला वाटत होती आणि मला थोडंसं असुरक्षित वाटत होतं. ह्या सर्व बाबी मी त्या पत्रात नमूद केल्या आणि त्यांना जाबही विचारला. त्यानंतर आत्ता पाऊण महिना झाला तरी मला पोलिसांकडून अद्याप काहीही प्रतिसाद मिळालेला नाही. अर्थातच माझा या प्रकरणात फॉलोअप हा चालू आहे. मी अंधेरी पोलिसात ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्याबाबतचे अपडेट्स मी तुम्हाला येथून पुढे व्हिडिओत हे देतच राहीन.
मित्रांनो, ही माझी काही पहिली वेळ नाही अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची. यापूर्वी देखील काही प्रकरणात मी अंधेरी पोलीस स्टेशनला गेलेले आहे आणि प्रत्येक प्रकरणात अंधेरी पोलिसांची कामगिरी अगदी दमदार राहिलेली आहे. ऐकायचे तुम्हाला माझे अनुभव? 2004 साली माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. पोलिसांनी त्याच्यावर लागलीच FIR घेणं आणि चार्जशीट फाईल करणं गरजेचं होतं. मात्र त्यानंतर त्यांनी कधीही या प्रकरणात काहीही कार्यवाही केली नाही आणि अर्थातच त्या प्रकरणाचा फॉलोअप घेण्याच्या स्थितीत किंवा मनस्थितीत मी नव्हते. मला नॉर्मल व्हायला 10 वर्ष गेली आणि ते प्रकरण दडपलं गेलं. त्यावेळेस अरविंद महाबदी ही सिनियर पोलीस इन्स्पेक्टर होते. दुसरं एक प्रकरण 2017 सालचं आहे. माझी आई आजारी असताना तिने माझ्याकडे काही दागिने तिचे ठेवायला दिले होते. ही गोष्ट भावंडांना समजताच त्यांनी मला ते दाखवायला मागितले. मी दाखवायला काढल्यानंतर माझ्या हातातली दागिन्यांची पिशवी खेचून घेऊन पोबारा केला. त्याही प्रकरणात मी फॉलोअप घेतला. पोलिसांनी FIR घेणं गरजेचं होतं, मात्र साधी NC घेतली. मी वरपर्यंत त्याचा पाठपुरावा केला, SPCA गेले. तिथे चौकशी करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश आले. सिनियर इन्स्पेक्टर जे होते सुरेश सहाणे यांच्या विरोधात पण शिस्तभंगाच्या कारवाईची ऑर्डर निघाली. प्रत्यक्षात काय झालं त्या बाबतीत हे काही माहीत नाही. अथक प्रयत्नानंतर एक FIR कसाबसा पोलिसांनी दाखल केला. पंचनामा देखील झाला. मात्र FIR दाखल होऊन पंचनामा दाखल करून देखील काही फायदा झाला नाही. दागिने काही माझ्या ताब्यात आले नाहीत. ते माझ्या ताब्यात होते म्हणजे ते माझ्याच ताब्यात यायला हवे होते नियमाप्रमाणे, परंतु तसं काही झालं नाही. 6 महिन्यापूर्वी एका गावगुंडाची NC द्यायला मी गेले होते, तर त्या गावगुंडाने तिथल्या ड्युटी ऑफिसरला मॅनेज करून त्यालाच माझ्या विरुद्ध NC घ्यायला लावली. असे बरेच प्रकार होत असतात. DV प्रकरणात देखील माझे काही समन्स होते. 3 समन्स पोचवायला त्यांनी 2 वर्ष घेतली. पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, मात्र प्रत्यक्षात तसं होतं का? तर तसं काही होताना दिसत नाही. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे रक्षण करणं आणि दुर्जनांचं निदालन करणं, परंतु प्रत्यक्षात इथे काय होतं तर इथे केवळ पॉलिटिकल प्रेशर, मनी पॉवर आणि मसल पॉवर हीच चालते. त्यानंतर पोलिसांचं ध्येयवचन आहे की आम्ही महिला, वृद्ध, बालकी, अपंग ह्यांचं हितरक्षण करू. प्रत्यक्षात हे इतरांच्या न्याय हक्क आणि अधिकारांचं रक्षण करतात की हक्कांची पायमल्ली करतात हे पाहणं आवश्यक आहे. माझ्या वृद्ध आईला मी एकदा नेलं होतं पोलीस स्टेशनला, तर 1.5 महिने तिला ताटकळत ठेवलं होतं आणि कोणीही एका शब्दाने चौकशी केली नाही की आजी तुमचं काय काम आहे. तर वेळोवेळी हे असे अनुभव येत असतात आणि माझ्या अनुभवाप्रमाणे तिथे केवळ फेक रिपोर्ट बनवले जातात, स्टेटमेंट्स आपल्या मनाप्रमाणे वाटेल तशी घेतात, प्रेशराईज करून सह्या घेतात. ते FIR आणि पंचनामे दाखल करून पुढे काही होतच नाही. मग हे कशासाठी दाखल करतात, स्टेटमेंट घेतात कशासाठी?
तर असा ह्या अंधेरी पोलीस स्टेशनचा कारभार आहे आणि अंधेरी पोलीस स्टेशन हे अत्यंत भ्रष्ट आहे. त्या मानाने इतर पोलीस स्टेशनचा माझा अनुभव हा थोडा बहुत चांगला आहे, परंतु सगळीकडे थोड्याफार फरकाने हीच परिस्थिती आहे. या वकील आणि पोलीस हे जे कायद्याचे स्वतःला रक्षक म्हणवतात त्यांना असं वाटतं की आम्हाला अगदी अमर्याद अधिकार आहेत आणि पदाचा दुरुपयोग त्यांच्याकडून केला जातो. तुम्ही डोंबिवली फास्ट सिनेमा पाहिला असेल, त्या डोंबिवली फास्ट सिनेमामध्ये नायकाची जी परिस्थिती आहे ना, तशी तुमची आमची सामान्य जनतेची परिस्थिती झालेली आहे. आणि डोंबिवली फास्टचा शेवट तर तुम्ही पाहिलाच काय होतो तो. अलीकडेच दोन घटना आपण पाहिल्या. एक म्हणजे घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून झालेली दुर्घटना आणि दुसरं म्हणजे पुणे येथली पोर्श ॲक्सिडेंट दुर्घटना. घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून तुम्ही बघितलं असेल तर या यंत्रणाच्या ढिसाळ कारभारामुळे जवळजवळ 18 व्यक्तींचे बळी गेले आणि 75 जण जखमी झाली. तर तोच प्रकार ह्या पोर्श ॲक्सिडेंट घटनेमध्ये आहे. एका बड्या बाबाच्या बिघडलेल्या बेटाने दोन लोकांचा आपल्या गाडीखाली चिरडून जीव घेतला. आणि त्याही प्रकरणात तुम्ही पाहिलं की तिथले आमदार, पोलीस यंत्रणा ही कशी त्या गुन्हेगाराला वाचवण्याच्या प्रयत्नात होती. मात्र पब्लिकने आवाज उठवलं म्हणून यंत्रणा थोडीशी कामाला लागली. आणि म्हणूनच पब्लिकला माझं हे आवाहन आहे की जेव्हा केव्हा अशा घटना घडतात, आपल्या हक्कांची अधिकारांची पायमल्ली होते, तेव्हा नक्की तुम्ही अशा अधिकाऱ्यांना जाब विचारा, जबाब मागा, पत्रव्यवहार करा. सोशल मीडिया हे फक्त मनोरंजन किंवा करमणुकीकरता मर्यादित ठेवू नका. सोशल मीडियावर व्यक्त व्हा, तरच या अशा प्रकरणांना किंवा अधिकाऱ्यांना चाप हा बसेल. आणि हे फक्त पोलीस यंत्रणेतच होतं असं मात्र समजायचं कारण नाही, तर वैद्यकीय यंत्रणेत सुद्धा हेच प्रकार घडतात. दोन मेडिकल निग्लिजन्सच्या केसेस ह्या जे जेमध्ये प्रलंबित आहेत, कारण तिथे डॉक्टर डॉक्टरला वाचवण्याच्या प्रयत्नात आहे. आणि इथे हे जे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जर एखाद्या पोलिसाची तक्रार वरपर्यंत केलीत, अगदी SPCA केलीत किंवा आणखी कुठे केलीत, तरी फार काही होईल अशा भ्रमात तुम्ही राहू नका. तिथे देखील पोलीस पोलिसांना सांभाळून घेतात. आणि आता मी जे तुम्हाला म्हटलं की ह्या लेडीज वकिलाची तक्रार मी बार कौन्सिलमध्ये केली आहे आणि तिथे तरी वेगळं काय होणार आहे, तर तिथे देखील वकील वकिलाला सांभाळूनच घेणार आहेत. तर मित्रांनो, या बाबतीत गाफील राहू नका. आज दुसऱ्याच्या घरी जी आग लागलेली आहे त्या आगीची झळ कधी आपल्या घरापर्यंत येईल हे आपल्याला समजणार नाही. मित्र, हे मी अत्यंत अनुभवाने आणि जबाबदारीने बोलत आहे. वरपासून खालपर्यंत संपूर्ण यंत्रणा ही अशाच पद्धतीने काम करत आहे. काही प्रामाणिक अधिकारी आहेत, नाही अशातला भाग नाही, मात्र ते देखील या यंत्रणेत भरडले जात आहेत.
माझ्या बाबतीत आपण म्हणाल तर माझं आतापर्यंतचं जे आर्थिक, मानसिक, शारीरिक नुकसान झालेलं आहे त्याला केवळ आणि केवळ अंधेरी पोलिस आणि कुटुंबियांपैकी माझी भावजय आणि मोठी बहीण या मुख्यत्वे करून जबाबदार आहेत. आता देखील काही अधिकार नसताना मला नोटिसा धाडल्या जात आहेत आणि यापुढे देखील माझं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. आणि आता ह्या ज्या नवीन वकिलाची एंट्री झालेली आहे रश्मी मनोहर गावडे, हिचा याच्यामध्ये काय रोल आहे ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माझा अंधेरी पोलिसांना एकच प्रश्न आहे की स्टेटस आणि हक्क आणि अधिकार यांचा काही संबंध आहे का? मी एकल महिला या नात्याने माझे काही हक्क आणि अधिकार आहेत की नाही? ते प्रोटेक्ट करण्यासाठी आपण यापूर्वी काय केलं आणि यानंतर काय करणार आहात? मित्र हो, ही यंत्रणा कशा पद्धतीने काम करते हे सांगण्याचा माझा एक छोटासा परंतु प्रामाणिक प्रयत्न होता. तूर्तास आपली मी इथेच रजा घेते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.